आता नाही जमू राहिलं रे भाऊ तिच्याशिवाय. लय आठवण येते भाऊ मला तिची, काय कराव? कुठं गेलं की तिचंच ध्यान, जेवतानी खातानी.
हा, तू तर म्हणे आम्हाला फ्रेंड होतो आम्ही, न आता काय झालं बाबा फ्रेंडली? कस काय फ्रेंडशिप लवशिप मध्ये बदलली?
अरे बापा, पण लय मनात ते स्वप्न पडतात मला रातच्या तिचे. हो, काय कराव असं वाटू राहिलं आता. टाकाव प्रपोज आणून दिले आता. मग कसं करा, कोणाजवळ चिठ्ठी गिट्टी द्यावं तर काय करावं का ना बाबा? चॉकलेट इकलेट देऊ का दिले एखादा? पण द्यावं तर द्यावं कोणाजवळ?
अरे हाय ना बापा नमुना आपल्या जवळ, तेव्हा काय तुपल्या पलीकुनच त्याच्याकडूनच घेऊन काम साधून आपलं, कशाला आपल्याला?
मायाबीन, पण ते खरंच काम करल का बरं?
अरे बापा, लय भारी ते, बंदे गावातल्या पोरी जीव लावतात त्याले, बाबू बाबू करते. मग याच्या बाबू आपला हेच कबूतर आहे आता, हेच आपला निरोप तिच्याकडे पोहोचवल. चॉकलेट दे आणि चिठ्ठी दे त्याच्याजवळ, बरोबर होऊन जाईल तुपलं काम.
I I Ritya, Ritya रे, काय रे, सारखं नाव नाही का घेतात रे? आओ रितेश डॉन, आम्हाला जरासं काम होतं तुमच्या संग. हा, असं इज्जतीत बोलायचं आपल्याला, मग आपण बिन चांगलं बोलतो बा कोणा संग बिन. एक काम करायचं होतं आपलं, करशील का? हा, कोणाला काही निरोप बिरोप द्यायचा का बाबा? चॉकलेट बिकलेट काही चिठ्ठी गिट्टी? मायाबीन हे तर आधीच ओळखते रे.
काय म्हणता तुम्ही? लय भारी दे.
सांगा सांगा, पटकन काम सांगा, मग टाइम नाही बरं डबल. ती तुले गुड्डीच्या घरी पाहुणी येईल पोरगी माहिती आहे ती राणी? हो हो, माहिती रे, ती चष्मीस का? यार, चष्मीस कशाला म्हणतो तिले? हो बरं, जाऊ दे बाबा. हो, चष्मीसच. तिले आपली चिठ्ठी आणि चॉकलेट द्यायचं, देशील ना बरोबर? मला त्याच्याबद्दल तुम्हाला भाऊ चांगला 400-500 रुपये खाऊ घालायला लागेल भाऊ. मायाबीन इतकी फी? बरं जाऊ दे, तुम्ही ओळखीचे म्हणल्या 100 रुपये.
बरं जाऊ दे बा, 100 रुपये देऊन टाक, काम होते ना आपलं, बस झालं.
हे जर चॉकलेट आणि चिठ्ठी बरोबर ते राणीला द्या हो. झालं बाबा एकदाच काम आपलं आता पूर्ण. अरे रित्या, एखादा चॉकलेट दे ना बाबा, लय चॉकलेट खा लागले, लय पैसा आला का तुपल्या जवळ? आपल्या जवळ कशी झाला बे? मला दिलं ते चिंट्यान दिलं भाऊ चॉकलेट. मायाबीन तुलाच कसे पोरं चॉकलेट देतात, आम्हाला कसे नाही देत? अरे त्यासाठी टॅग लागते, तुम्हाला काय बुद्धी आहे का? आम्हाला आहे बुद्धी. ते कसं आहे, चिंट्याला आवडत होती ती, पाहुणी नाही गेलती राणी गुड्डीच्या घरी याल. तिले म्हणे चिठ्ठी चॉकलेट देजो म्हणे. मी कशाला द्यायला लागलो? फटके खायचे का बाबा आपल्याला? मुकड्यानं आपल्याला खाऊन घ्यायचं चॉकलेट, आपलं भागलं बस झालं. त्याला सांगून द्यायचं हो, ते चिठ्ठी दिली पण घेतली नाही, दिली फेकून. आज तर सांगून द्यायचं काय बी नाही तर भेटलीच नाही. मग चॉकलेट पगळलं बा, मग काय करावं त्याचं? मायबीन भारी आहे गड्या बाबा तू. मग रितेश डॉन बोलते आणि सबको बोलते, समजलं का?